करवीर तालुक्यातील सात दिवसीय उपक्रमांनी सहकाराला दिली नवी दिशा. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर करवीर तालुक्यात एक जुलैपासून सुरू झालेल्या सहकार सप्ताहाची उत्साहात सांगता सातेरी डोंगर, करवीर येथे पार पडली. विभागीय सहनिबंधक डॉक्टर महेश कदम यांच्या प्रेरणेतून आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था माननीय निळकंठ करे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या या सप्ताहामध्ये विविध उपक्रमातून सहकार क्षेत्राचा जागर घडवण्यात आला. या सप्ताहात सहकारी संस्थांचे पदाधिकारी, सचिव, कर्मचारी, तालुका लेखापरीक्षक विश्वास राठोड, प्रशिक्षण विभाग जाधव साहेब, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, करवीर तालुक्यातील सर्व कर्मचारी, तालुक्यातील सर्व सहकारी संस्था पदाधिकारी तसेच करवीर तालुक्यातील सर्व गट सचिव आणि पतसंस्था पदाधिकारी, कर्मचारी, लेखा परीक्षण विभागातील लेखा परीक्षक यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. कार्यक्रमाचे आयोजन तालुका स्तरावर प्रभावीपणे करण्यात आले. सात दिवस सात उपक्रम. एक जुलै रोजी वृक्षारोपण. हरित क्रांतीला चालना देण्यासाठी सप्ताहाची सुरुवात वृक्षारोपणाने करण्यात आली. सहकारी संस्थांच्या परिसरात व सामूहिकरित्या शेकडो वृक्ष लागवड करण्यात आली. तीन जुलै रोजी आदर्श वार्षिक सर्वसाधारण अधिमंडळाची बैठक व आदर्श मासिक सभा व्याख्यान व्याख्यानाचं आयोजन करण्यात आले होते. तात्या मुरुडकर यांनी या विषयावर पतसंस्था व पदाधिकारी आणि यांना सविस्तर माहिती दिली. चार जुलै रोजी ध्वजारोहण व तक्रार निवारण शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. सहकार ध्वजाचे कार्यालयात ध्वजारोहण करून सप्ताहात सप्ताहात सहकार मूल्याचा जागर करण्यात आला. त्यानंतर तक्रार निवारण शिबिराद्वारे संस्थांच्या विविध समस्यांवर उपाययोजना आयोजित केली होती. परंतु एकही तक्रार सदर शिबिरात प्राप्त न झाल्याने उपस्थितांना सहकार चळवळीबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. याच दिवशी गट सचिवांसाठी आरोग्य तपासणी शिबिर सुद्धा घेण्यात आले. अमलजी महाडिक, आमदार दक्षिण करवीर, राजेश पाटील, संचालक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, निळकंठ करे, जिल्हा उपनिबंधक सहकार संस्था कोल्हापूर हे उपस्थित होते. तालुक्यातील एकूण एकशे वीस गटसचिवांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तालुका आरोग्य अधिकारी मदने आणि त्यांच्या तीस डॉक्टर्सच्या टीमने यासाठी परिश्रम घेतलं. पाच जुलै रोजी सहकार दिंडी वाशी ते नंदवाळ आयोजित केली होती. सहकार दिंडीच्या माध्यमातून सहकार संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्यात आला. दिंडीमध्ये पारंपरिक वाद्य, सहकार घोषवाक्ये आणि कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. तीनशेच्या वर पदाधिकारी आणि सचिव, कर्मचारी सहभागी झाले होते.
सात जुलै रोजी सहकार गिर्यारोहण सप्ताहाची सांगता सातेरी येथे आयोजित गिर्यारोहण कार्यक्रमाने करण्यात आली. निसर्गाच्या सानिध्यात सहकारी पदाधिकारी, कर्मचारी आणि सचिवांनी एकत्र येऊन सहकार्याची नाळ दृढ केली. या सप्ताहाचे यश हे केवळ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे नव्हे, तर सर्व सहकारी संस्थांच्या एकत्रित सहभागामुळे शक्य झालं. सहकार क्षेत्राची नवचैतन्याने वाटचाल या सप्ताहामुळे निश्चितच गतिमान झाली आहे. एकत्र येऊ सहकारासाठी, सहकारातून उभा राहील नवा भारत, या मंत्राने प्रेरित होऊन करवीर तालुक्यातील सहकार क्षेत्राने आपली एकजूट दाखवली आहे. सर्व कार्यक्रम करवीरचे सहाय्यक निबंधक प्रेमदास राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात पार पडले. करवीरहून Basav Kranti न्यूजकरिता शीतल कुडचे.